साठी पुढे जाऊयात. नगरमधनं एक धक्कादायक बातमी येते. नगरमध्ये मांजरीला वाचवताना पाच जणांचा मृत्यू झालाय. बायोगॅसच्या खड्ड्यामध्ये सहा जण अडकले, एकाला वाचवण्यात यश आलेलं आहे, पण पाच जणांचा मृत्यू झालाय. त्यामुळे नेवासा तालुक्यामध्ये एकच खळबळ माजलेली आहे. अहमदनगरच्या नेवासामधली घटना आपण बघतोय. मांजरीला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये सहा जण अडकले होते, यापैकी एकाला वाचवण्यात यश आलंय, तर पाच जणांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. अहमदनगरच्या नेवासामधली घटना. या घटनेनंतर आता परिसरामध्ये खळबळ व्यक्त होतीये. आणि याविषयीचे अधिक अपडेट्स घेऊयात. prashant sharma आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रशांत, नेमकी घटना काय आहे, कसा हा सगळा प्रकार घडला?
गुरु, तसं बघितलं तर गुढीपाडवाचा जो दिवस आहे तो अहमदनगर जिल्ह्यासाठी एक दुःखदायक दिवस ठरला आहे.
हम्म
नेवासा तालुक्यातील वाकडी हे एक छोटंसं गाव आहे आणि त्या वाकडी गावात एका वस्तीवर काळे कुटुंब राहतं आणि काळे कुटुंबांच्या गोठ्यातलं जे मलमूत्र होतं, अर्थात बायोगॅससाठीचं जे शेणाची स्लरी आहे ती त्यांच्याच एका शेजारच्या जुनाट पडक्या विहिरीत टाकण्यात आली होती. आणि एक सहजासहजी म्हटलं जातं की मांजर आडवी गेली तर ते काही काम होत नाही म्हणून आपण परत फिरतो. मात्र त्याच जी विहीर होती त्या विहिरीत एक मांजर पडली आणि ती मांजर त्या मांजरीला वाचवण्यासाठी या घरातील जो एक बावीस वर्षीय तरुण आहे विशाल, हा विशाल काळे जो आहे तो त्या विहिरीत उतरला होता आणि त्या विहिरीत उतरल्यानंतर त्या विहिरीत मोठ्या प्रमाणात बायोगॅसमुळे गॅस झाला होता आणि त्या गॅसमुळे त्याला बाहेर आता येता आलं नाही, म्हणून त्याला वाचवण्यासाठी हळूहळू हळू एक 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 जण असं उतरत गेले आणि जो त्या ठिकाणी तो शेणाचा जो चिखल होता त्या चिखलात एक एक जण फसत गेले आणि त्यामुळे ह्या एक एक जणांचा जो आहे तो मृत्यू झालेला आहे. एकंदरीत पाच जणांचा याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. एकाला वाचवण्यात यश आलं असलं तरी त्याची प्रकृती अद्याप चिंताजनक आहे.
बर
शेतात असलेली विहीर आणि एका मांजरीला वा-, वाचवण्याचा प्रयत्न पाच जणांच्या जीवावर बेतू शकतं, ही अत्यंत दुःखदायक घटना आहे. वाकडी गावावर पूर्णपणे शोककळा पसरलेली आहे, कारण की काळे कुटुंबातीलच हे पाच जण आहे आणि त्यांच्याकडे राहणारा एक गायकवाड असे पाच जण आहेत. त्यामुळं एकंदरीतच सणाच्या दिवशी अशी दुर्दैवी घटना घडल्याने मोठं दुःख व्यक्त केलं जात आहे.
अर्थात प्रशांत, अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक अशी ही घटना. धन्यवाद या माहितीसाठी. पुढे जाऊयात.